पारोळा तालुक्यातील तामसवाडी येथील माजी पोलीस उपनिरीक्षक चुडामण साहेबराव पवार यांच्यासह असंख्य ग्रामस्थ व माता भगिनींनी आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी या सर्वांचे आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी शिवसेनेत स्वागत केले. नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी तामसवाडी येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. सभोवतातील गावांचा होत असलेला सर्वांगीण विकास तसेच आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून तामसवाडी प्रथमच ऐंशी लाखांपेक्षा अधिकची विकास कामे सुरू आहेत. माननीय आबासाहेब व माननीय दादासाहेब यांच्या दूरदृष्टीने प्रथमच गावाला एवढा निधी प्राप्त झाला असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. याप्रसंगी जिल्हा परिषद माननीय कृषी सभापती डॉक्टर दिनकर भाऊसाहेब पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य पांडुनाना पाटील, देवगाव सरपंच समीरदादा पाटील, पंचायत समिती माननीय सभापती वसंतआप्पा पाटील, शेतकी संघाचे माननीय उपाध्यक्ष सखाराम नाना चौधरी, माननीय संचालक दासभाऊ पाटील, शिरसमणी सरपंच विजूनाना पाटील, तामसवाडी येथील पंजाबराव पवार, गोविंद पवार, दिलीप बिरारी, गुलाब पवार, सतीश पवार यांच्यासह आदी मान्यवर ग्रामस्थ व माता भगिनी उपस्थित होते.